सर्वांना नमस्कार. शाळा व्यवस्थापन समिती इतिवृत्त लेखन नमुना माहे जुलै. जुलै महिन्यामध्ये इतिवृत्तामध्ये कोणकोणते विषय असावेत आपण ते आज पाहणार आहोत. सभा क्रमांक 2. सर्वप्रथम सुनील बोळे या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सभा क्रमांक 2. जीप प्राथमिक शाळा, जे शाळेचं नाव आहे ते, दिनांक, वेळ टाकणार आहात आणि त्यानंतर अनुक्रमांक, सभासदाचे नाव, पद, सही आणि खाली सभासदांची नावं घेऊन त्या ठिकाणी सह्या घेणार आहात. काही जण या सभासदांची नावं टाकून सह्या हे या संपूर्ण इतिवृत्त लिहिल्यानंतर सह्या घेतात, परंतु सभेला आलेल्या सदस्यांची सह्या सुरुवातीला घेऊन त्यानंतर इतिवृत्त लिहिलं हे योग्य राहील असं मला वाटतं. पुढे वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सौ यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा संपन्न झाली. सर्वप्रथम शाळा व्यवस्थापन समितीचे सचिव, जे काही नाव असेल ते, यांनी उपस्थित सर्वांचं स्वागत केलं आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव संमत करण्यात आले. आता यापुढील विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत ठराव. आता हा ठराव नेहमी दरवेळच्या सभेला आपण लिहिणार आहोत, त्यामुळे हा याचं वाचन करत नाही. यामध्ये मागील सभेचा ठराव आपण घालून सूचक अनुमोदक व्यक्तींची नावं घालून ठराव सर्वानुमते मंजूर असं म्हणणार आहोत. यानंतर पुढचा विषय आहे विषय क्रमांक 2, विद्यार्थ्यांची 100% उपस्थिती सातत्याने राहण्याबाबत ठराव क्रमांक. आपल्या शाळेचा पट टिंबटिंब असून काही विद्यार्थी नियमित येत नाहीत. त्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात चर्चा केली असता त्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत पालकांच्या भेटी घेऊन ते विद्यार्थी नियमित शाळेत यावेत यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, तसेच विद्यार्थी उपस्थितीसाठी काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावेत असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 3, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेबाबत ठराव क्रमांक. PM पोषण योजना अंतर्गत शाळेतील नोंदवही व प्रत्यक्ष धान्यसाठा पाहिला असता तो बरोबर असल्याचे आढळून आले. त्याचबरोबर समितीतील काही सदस्यांनी जेवणाची चव पाहिली असता जेवणाचा दर्जा उत्तम असल्याचे सर्वानुमते सांगण्यात आले. तसेच करारनाम्यानुसार स्वयंपाकींनी जेवण विद्यार्थ्यांना जागेवर वाढावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. या ठिकाणी जी काही तुमच्या शाळेमध्ये समस्या असेल ती त्या ठिकाणी लिहू शकता. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय आहे विषय क्रमांक 4, शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षणाबाबत ठराव क्रमांक 4. 1 जुलै ते 15 जुलै या दरम्यान शाळाबाह्य विद्यार्थ्यांचे सर्वेक्षणाबाबतच्या परिपत्रकाचे वाचन केले असता संपूर्ण गावाचे सर्वेक्षण करून गावात एकही शाळाबाह्य विद्यार्थी राहणार नाही याची दक्षता शाळेतील शिक्षकांनी आणि सदस्यांनी घ्यावी. तसेच सध्या तरी गावात शाळाबाह्य विद्यार्थी कोणीही नसल्याचे सर्व समिती सदस्यांनी सांगितले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक 5, विद्यार्थी सुरक्षिततेबाबतच्या परिपत्रकाचे वाचन करण्याबाबत. ठराव क्रमांक 5, विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेबाबतच्या शासन निर्णय संकीर्ण 2025 प्रक्र 119 SD 4 दिनांक 13/5/2025 च्या आदेशाची प्रत पालकांना व्हॉट्सअप, ईमेलद्वारे उपलब्ध करून देण्याबाबत कळविण्यात आले होते. त्याप्रमाणे सर्व पालकांच्या व्हॉट्सअपवर मेसेज पाठवलेला आहे. तसेच या सभेतही या शासनादेशाचे वाचन करण्यात आले असता यावर चर्चा होऊन विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेच्या संदर्भाने सर्वांनी जबाबदारीने वागावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 6, PM पोषण योजनेअंतर्गत इंधन मानधन अनुदानाच्या खर्चास मंजुरी मिळण्याबाबत. ठराव क्रमांक 6, PM पोषण अंतर्गत माहे मार्च 2025चे इंधन भाजीपाला अनुदान खात्यावर जमा झाले असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन स्वयंपाकी श्री सौ यांनी रक्कम खर्च केली असल्याने ती रक्कम चेकद्वारे देण्यास व खर्चास सर्वानुमते मंजुरी देण्यात येत आहे. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 7, विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीबाबत. ठराव क्रमांक 7, विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीबाबत चर्चा केली असता इयत्तावार प्रगतीचा आढावा घेण्यात आला. यात निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाअंतर्गत जे विद्यार्थी अंतिम स्तर प्राप्त करू शकले नाहीत अशा विद्यार्थ्यांची यादी करण्यात आली. अशा विद्यार्थ्यांना शिक्षक तसेच पालकांनी वैयक्तिक लक्ष देऊन त्यांची प्रगती घडवून आणण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 8, स्क्वॅबच्या बाह्य मूल्यमापनाबाबत. ठराव क्रमांक शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षाचे स्क्वॅबचे बाह्य मूल्यांकन दिनांक 15 जुलै ते 31 जुलैच्या दरम्यान होणार असल्याचे सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन आपली शाळा जास्तीत जास्त चांगल्या श्रेणीत राहील यासाठी पूर्वतयारी सर्वांनी करावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 9, 15 ऑगस्टच्या नियोजनाबाबत. ठराव क्रमांक 15 ऑगस्ट रोजी शाळेत ध्वजारोहण कार्यक्रम होणार असल्याचे सांगितले असता यावर दरवर्षीप्रमाणे ठरलेल्या वेळेत व शासकीय नियमाप्रमाणे सकाळी जी वेळ असेल ती वाजता ध्वजारोहण कार्यक्रम करण्यात यावा, तसेच शाळेत नियोजित कार्यक्रम असतील तर तेही कार्यक्रम करण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय आहे विषय क्रमांक 10, माता पालक व पिता पालक मेळावा आयोजित करण्याबाबत. ठराव क्रमांक शासन परिपत्रकानुसार प्रथम सत्र व द्वितीय सत्र या दोन्ही सत्रामध्ये एक एक माता पालक व पिता पालक मेळावा आयोजित करायचा आहे असे सांगितले असता यावर चर्चा होऊन प्रथम सत्रातील माता पालक व पिता पालक मेळावा दिनांक टिंबटिंब रोजी आयोजित करण्यात यावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.